लोअर परळ स्टेशनला पोहोचले. अरुण दत्तेचा कारखाना हा बघू शकता तुम्ही. वर्कशॉपमध्ये पोहोचलेलो आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
तर नमस्कार मित्रांनो, Abhishek Andre यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपला लास्टचा ब्लॉग आहे, म्हणजे पाठभुजनाचा ब्लॉग आहे. तर आज आपण लोअर परळ स्टेशनला आलो आहे. तर आता आपण निघणार आहे परळच्या विघ्नहर्ताच्या पाठभुजनाला. तर तिथून पाठभुजनाचा व्हिडिओ तयार करून आपण खेतवाडीचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ मी अपलोड करणार आणि पहिला आगमन सोहळा आपल्या ब्लॉगवर मी दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की सांगा, हा व्हिडिओ लास्टचा असल्यामुळं पाठभुजन आता इथं एंड होत आहे आणि आपला ब्लॉग पण इथं एंड होतोय, म्हणजे पाठभुजनाचा. तर याच्या पुढे आपल्या आगमनाचे व्हिडिओ चालू होणार आणि आपण मंडळाला भेट देणार आहे, तर त्याचे व्हिडिओ चालू होणार आहे. तर चला तर भेटूया डायरेक्ट परळच्या विघ्नहर्ताला. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर अशा प्रकारे आपण लोअर परळ स्टेशनला पोचलेलो आहे. तर चला तर डायरेक्टली विघ्नहर्ताच्या इथं जाऊन व्हिडिओ शूट करूया. तर अशा प्रकारे आपण परळ स्टेशनवरून आता आपण चाललोय परळच्या विघ्नहर्ताला. तर लोअर परळवरून आहे ना, आता आपण काही अंतरावर थोडंसं लांब आहे ते, तर इथून फटाफट टॅक्सी करून आम्ही लोक डायरेक्ट तिकडं पोचतो. खूप लेट झाले आज, तर फटाफट आपण जाऊया. चला तर डायरेक्ट तिकडं भेटूया. तर अशा प्रकारे आपण गणेश स्कूलपाशी आलेलो आहे. अरुण दत्तेचा कारखाना हा बघू शकता तुम्ही. बघा, अठरा तारखेला मलबार हिलचा राजा. आपण यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत पूर्णपणे. बघा, आजच सकाळी खेतवाडीचा मोरया याचा आगमन सोहळा झाला इथं. खूप सकाळी क्राऊड होता. आता तुम्ही बघू शकता रात्रीच्या टायमिंगला फुल अंधार आहे, म्हणजे कोणच नाही, पूर्ण रोड मोकळा झालेला आहे.
सकाळच्या क्राऊडमध्ये ना आत्ताच्या क्राऊडमध्ये किती फरक आहे बघा. आणि काही दिवसांनी ना तुम्हाला पूर्ण इकडे ना पब्लिक सिटीचं रिॲक्शन दिसणार. म्हणजे एवढी गर्दी, एवढी गर्दी की अकरा दिवसाची गर्दी आहे ना तुम्हाला आता या काही येत्या दिवसामध्ये दिसणार आहे. आपल्याला काही अजून टॅक्सी तर काही भेटली नाही आहे, तर आपण चाललोय चालत. दहा वाजायला आले, खूप लेट झाले. खेतवाडीमध्ये आपण मोरया, खेतवाडीचा मोर्याचं आपण आगमन बघितलं आहे. खूप त्यांनी भारी आगमन सोहळा केला आहे, खूप गर्दी होती. आणि याच अकरा तारखेला त्यांनी परळचा विघ्नहर्तावाल्यांनी पाठभोजन सोहळा ठेवला आहे. तर आता आपण चालत चालत चाललोय, फटाफट जाऊया तिकडं, पाया बिया पडून लगेच निघूया, कारण की खूप लेट झाले, दहा वाजायला आले. तर चला, तर अशा प्रकारे परळच्या विघ्नहर्ताला आपण पोहोचलेलो आहे. चालू आहे सगळं, चालू आहे आपलं सेटअप बिटअप सगळं चालू आहे. तर चला आता डायरेक्टली सगळं तिकडचा व्हिडिओ शूट करतो.
गणराजरंगी नाचतो, गणराजरंगी नाचतो नाचतो, पायी घाघुऱ्या करीती ऋण झुण, पायी घाघुऱ्या करीती ऋण झुण, नाद स्वर्गी पोचतो, गणराजरंगी नाचतो, गणराजरंगी नाचतो नाचतो.
करून देतो.
तो कोई आया था बोलने तेरे को? बोल ले, ले लाल कर ले.
चार गाना बहुत.
तू काय के लिए बोल रहा है?
दस मिनट बाकी था तो बोल सकता था उधर. पण कशाला ते बोल. कोण आला का पुढे?
अरे
जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बाजूला आहे.
आपण गणेश स्कूल वर्कशॉपमध्ये पोहोचलेलो आहे. काही अंतरावर आहे ना गणेश स्कूल आहे. तर तिथं सिद्धेश दुगळ्याचा पण आहे, सिद्धेश दुगळ्याचे आणि वेगवेगळे कारखाने आहेत. तर कसं आहे माहिती, मी तुम्हाला बाहेरूनच दाखवणार आहे कारखाना, आतमधून नाही दाखवणार, कारण की आता बाप्पा बाप्पाच्या मूर्त्या तयार होत आहेत. तर ते तयार होताना तुम्हाला हा व्हिडिओ नाही दाखवणार आहे, त्याच्यामुळे ना मी तुमची माफी मागतो. पूर्ण मूर्ती तयार झाल्यानंतर आहे ना मी तुम्हाला प्रत्येक मंडळाच्या मूर्त्या दाखवणार आहे. तर चला आता आपण जाऊया तिकडं. तर चला. तर अशा प्रकारे आपण गणेश स्कूलमधून निघालोय घरी जायला. तर तुम्हाला काय सांगू की जेव्हा बाप्पाला बघतो ना एवढा आनंद होतो ना. पण आता मूर्तीचं काम खूप बाकी आहे आतमध्ये, तरी पण आम्ही लोक गेलो, व्हिडिओ काढले, असं नाही की नाही काढले, व्हिडिओ काढले, पण आम्ही बघून सगळे व्हिडिओ काढले. म्हणजे बाप्पाला केवढं दाखवलं या व्हिडिओमध्ये ते प्रॉपरली आम्ही तसं एडिटरने आपलं काम केलेलं आहे प्रॉपरली. तर आम्ही काही व्हिडिओ काढून आता आपण निघालो आहे घरी जायला. तर हा लास्ट ब्लॉग इथं एंड होतोय, म्हणजे हा लास्टचा पाटपूजन एरिया, पाटपूजनाचा व्हिडिओ लास्ट एंड करून आता आपण चाललोय घरी. तर हा व्हिडिओ कसा आवडला असेल तर नक्की तुम्ही कमेंट म कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या गणेश भक्तांपर्यंत हा आपला व्हिडिओ पोहोचवा. तर भेटूया डायरेक्ट एक भव्य दिव्य आगमन सोहळ्याला. त्या नेक्स्ट ब्लॉग चालू होणार आहे आता आपले भव्य आगमन सोहळा, आणि त्याच्यानंतर मग आपण जसं गणपतीचे दिवस जवळ आले ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना मी मंडळाची पूर्ण माहिती देणार, म्हणजे दाखवणार की आपण कोणत्या कोणत्या मंडळाला जेवढे व्हिडिओ दिलेत ना त्या व्हिडिओचे ना तुम्हाला पूर्ण आहेत ना या ब्लॉगमध्ये दाखवणार की ते मंडळ आपल्याबद्दल काय विचार आहेत, काय आहेत, कसं काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे येत्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर चला तर भेटूया भव्य आगमन सोहळ्याला. तर चला हा व्हिडिओ एंड करून तर सुरुवात करूया खेतवाडीच्या मोर्यापासून. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.